विद्यार्थ्यांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील चिन्हे या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. या प्रश्नामध्ये चिन्हांची विशिष्ट मालिका दिलेली असते, जशी इथं दिलेली आहे. या चिन्ह मालिकेत एक निश्चित क्रम असतो किंवा सूत्र दिलेले असते. या सूत्राचं आपण निरीक्षणाद्वारे अचूक आकलन होणे आपल्याला अत्यावश्यक असते आणि याचा वापर करून प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा चौकटीत कोणते चिन्ह किंवा चिन्हगट येईल हे ओळखून त्याचा अचूक पर्याय आपल्याला निवडावा लागतो. प्रश्न कसा असतो बघा, तर खाली दिलेल्या मालिकेचे निरीक्षण करा, म्हणजे या मालिकेचे निरीक्षण करा व चौकटीच्या किंवा प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चिन्ह किंवा गट ओळखा व त्यानुसार अचूक पर्याय निवडा. चला तर मग आपण डायरेक्ट प्रश्न सोडवूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीनं सोडवायचं असतं. सर्वप्रथम आपण पुस्तकातील नमुना प्रश्न जे सोडवून दिलेले आहेत ते आधी आपण बघणार आहोत आणि नंतर मग आपण पुन्हा सराव करणार आहोत. तर प्रश्न पहिला, यामध्ये काय दिलेले आहे, तर इथं एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळाला हा बाण. पुढे बघा काय झालेलं आहे, त्या वर्तुळामध्ये एक बिंदू आलेला आहे आणि बाणाची दिशा मात्र तीच आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, बाणाची दिशा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरलेली आहे. पुढं वर्तुळामध्ये बिंदू आहे. आता ह्याच्या पुढे काय असणार आहे, <clears throat> तर इथं आपल्या लक्षात आलं असेल की इथं वर्तुळ आहे, पुढं वर्तुळामध्ये बिंदू आहे, बाण आहे, बाणाची दिशा इथं घड्याळाच्या काट्याच्या दिशेने बदललेली आहे. आता ही बाणाची दिशा कशी होणार आहे, तर खालच्या दिशेने होईल, हं? बरोबर. म्हणजे या दोन पर्यायापैकी एक पर्याय असणार आहे. मग आता या दोन्हीपैकी कोणता पर्याय असणार आहे, तर सुरुवात कशाने होते बघा, तर रिकाम्या वर्तुळाने होते. म्हणजे आपला पर्याय क्रमांक कुठला असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. लक्षात येते का? आता प्रश्न दुसरा. आता प्रश्न दुसऱ्यामध्ये काय आहे बघा, तर पहिल्यांदा एक आडवी रेषा आहे इथं आणि एक उभी रेषा आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, तर इथं रेषा उभ्या रेषांची संख्या वाढत गेलेली आहे. आता वाढत असताना जी दुसरी रेषा आहे त्याची उंची इथं वाढलेली आहे. इथं तिसरी रेष तिची उंची वाढलेली आहे. त्यानंतर काय झालेलं आहे बघा, तर जी चौथी ही जी रेषा आहे हिची उंची या दुसऱ्या रेषेच्या समान आहे. हां, हे आपल्याला बघायचं आहे. अशा पद्धतीनं काहीतरी क्रम असतो, तो क्रम आपण लक्षात घ्यायचा आहे. तर आता पुढचं काय असणार आहे, तर पुढचा जो पुढची जी पाचवी रेष असणार आहे तिची उंची किती असणार आहे, या पहिल्या रेषे इतकी. म्हणजे आपला पर्याय क्रमांक बघा तीन. हं? रेषा क्रमाने वाढत गेलेले आहेत. सुरुवातीला उंची वाढत गेली आणि तिसऱ्या रेषेनंतर उंची पुन्हा काय झालेली आहे, कमी होत गेली, म्हणून पर्याय क्रमांक तीन.
म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येणार आहे? तीन. आता प्रश्न तिसरा. आता प्रश्न तिसरा याचं निरीक्षण करा. सुरुवातीला बघा इथे एक छोटं वर्तुळ आहे, त्या वर्तुळाला एक अशी उभी रेष आलेली आहे पुढच्या आकृतीत. त्याच्या पुढच्या आकृतीमध्ये वर्तुळाला एका बाजूला हातासारखं आलेलं आहे ना, एक मानवी आकृती तयार होत चाललेली आहे. तर चौथ्या आकृतीमध्ये दुसरा हात आलेला आहे. तर पाचवी आकृती इथे काय असेल? तर पाचवी आकृती काय असेल तुमच्या लक्षात आलं असेल मुलांना की सुरुवातीला काय येणार आहे, इथे एक पाय येईल याला, बरोबर. म्हणजे पाचवी आकृती काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक दोन, बरोबर. लक्षात येते का मुलांना? आता विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न चौथा. आता यामध्ये आपल्याला इथे तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला दोन पदं शोधायची आहेत. तर पहिली आकृती, पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला लक्षात येईल इथे गोल आणि हे हे जे चिन्ह आहे अधिकचं चिन्ह आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये तीच आकृती आहे, फक्त इथं बिंदू वाढवलेले आहे. आता दिशा कशी आहे बघा, दोन्ही पदे कशी उभा राहिलेली आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो या आकृतींचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. आता इथं आपल्याला ही आकृती आणि त्यानंतर ही आकृती, फक्त इथे इथं बिंदू वाढलेला आहे. याच्यानंतर ही आकृती आलेली आहे. आता तिसरी आकृती जी आहे ती पहिल्या आकृ पहिलीच आकृती आहे, ती फक्त काय झालेलं आहे, ही पहिली आकृती या बाजूनं म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेनं इथं फिरलेली आपल्याला दिसते. म्हणजे त्याच्या पुढची आकृती काय असणार आहे, तर हीच आकृती असणार आहे, ती सुद्धा घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेनं इथं फिरलेली असणार. म्हणजे आपला पर्याय बघा इथं आहे, इथं आहे, इथं पण आहे. मग आता या तिन्हीमधला कोणता पर्याय असणार आहे? तर याच्या पुढची आकृती काय असणार आहे, तर ही आकृती पुन्हा घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने फिरलेली, म्हणजे इथे येते बघा. म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पाचवा बघा आणि या प्रश्नाचं बारकाईने निरीक्षण करा. निरीक्षण केल्यावर आपल्या असं लक्षात येते की त्रिकोण हा पहिल्या आकृतीमध्ये एक त्रिकोण आहे, दुसऱ्या आकृतीत दोन आहेत, पुढच्यामध्ये तीन आहेत, त्याच्या पुढच्यामध्ये एक दोन तीन चार. तर पुढच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण असणार आहेत? पाच, बरोबर. मग पाच त्रिकोण असलेली आकृती कोणती आहे? पर्याय क्रमांक एक आहे, पर्याय क्रमांक चार पण आहे. पण यातली कोणती बरोबर असणार आहे? तर आणखी निरीक्षण करा. तर इथे काय झालेलं आहे, तर पहिल्या त्रिकोणामध्ये इथे बिंदू आहे, तर एक आड एक शेवटच्या त्रिकोणामध्ये आपल्याला इथं बिंदू दिसतो. म्हणजे या आकृतीमध्ये शेवटच्या त्रिकोणामध्ये काय असणार आहे? बिंदू. म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर असणार आहे.
आता प्रश्न सहावा. आता प्रश्न सहाव्याचं आपण निरीक्षण करूया. तर इथे बघा, हे जे चिन्ह आहेत, हे चिन्ह दिलेले आहेत. या चिन्हांचं जर आपण निरीक्षण केलं तर या चिन्हाची दिशा, या दोन चिन्हांची दिशा डाव्या डाव्या बाजूला आहे आणि हे मधलं चिन्ह वरच्या बाजूला आहे. पुढच्या आकृतीमध्ये काय बदल झाला आहे तर ह्या दोन्ही चिन्हांची दिशा वरच्या दिशेने झालेली, मधल्या चिन्हाची दिशा मात्र तीच आहे, बदललेली नाही. पुढे तिसरी आकृती, या दोन चिन्हांची दिशा उजव्या बाजूने आहे आणि मधल्या चिन्हाची दिशा ही कशी आहे बघा, खालच्या बाजूने. आता या दोन चिन्हांची दिशा बदललेली आहे खालच्या दिशेने, परंतु हे इथं आपल्या लक्षात आले की ह्या मधल्या चिन्हाची दिशा बदललेली नाही, म्हणजे इथे सुद्धा या मधल्या चिन्हाची दिशा बदललेली नसणार आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक कोणता येणार आहे? पर्याय क्रमांक तीन, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सातवा, या आकृतीचं आपण निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केल्यावर आपल्या असं लक्षात येतं की इथं एक रेषा आहे, पुढच्या आकृतीमध्ये इथं दोन रेषा वाढलेल्या आहेत आकृती तयार करण्यासाठी. त्यानंतर बघा, इथे ही एक रेषा आणि ही वरची रेषा, असे इथं पण दोन रेषा वाढल्या, म्हणजे दोन दोन रेषांनी आकृती वाढत चाललेली आहे. आता इथे ही आकृती होती, यामध्ये बदल इथं बघा, ही एक रेषा वाढली, इथे एक रेषा वाढली, म्हणजे ह्या दोन रेषा वाढल्या. आता पुढच्या आकृतीमध्ये सुद्धा दोन रेषा वाढलेल्या असणार आहेत. तर पर्याय क्रमांक एक मध्ये बघा, इथे एक रेषा वाढलेली, एकच रेषा वाढलेली आहे, म्हणजे हा पर्याय क्रमांक असणार नाही. पर्याय क्रमांक दोन मध्ये इथे एकच रेषा वाढली, म्हणजे हा सुद्धा पर्याय असणार नाही. तिसऱ्या आकृतीमध्ये बघा, इथे एक रेषा वाढलेली आहे आणि इथे एक रेषा वाढलेली आहे, <clears throat> म्हणजे हा आपला पर्याय क्रमांक असू शकतो. तरीसुद्धा आपण पुढचा पर्याय चेक करायचा आहे. तर इथे आकृतीमध्ये बघा, इथे एक रेषा वाढलेली आहे, ही एक दोन रेषा इथेही वाढलेल्या आहेत, पण ही आकृती पूर्ण झालेली नाही, म्हणून आपला पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे, कारण इथे आपली आकृती पूर्ण तयार झालेली आहे घनाची, इथे घन तयार झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर असणार आहे. आता प्रश्न आठवा, यामध्ये जर आपण बघितलं तर इथे वर्तुळ वाढत चाललेली आहेत. पहिल्यांदा रिकामा वर्तुळ, त्यानंतर दुसऱ्या एक बिंदू आलेला आहे, पुढच्या आकृतीत रिकामा वर्तुळ, बिंदू, पुन्हा रिकामा वर्तुळ, एकाड एक येते. तिसऱ्या आकृतीमध्ये वर्तुळ, रिकामा वर्तुळ, पुन्हा तोच क्रम, त्याच्यानंतर काय असणार आहे, एक बिंदू असलेला वर्तुळ, म्हणजे या पर्यायामधलं आपला असणार आहे पर्याय क्रमांक चार, बरोबर. त्यानंतर प्रश्न नववा. आता प्रश्न नववा, यामध्ये चिन्ह दिलेली आहेत, गुणाकार, भागाकार, बेरीज आणि गुणाकार. पुढच्या आकृतीमध्ये काय झालंय, हा भागाकार, बेरीज हे चिन्ह पुढं आलेलं आहे आणि हे पहिलं जे गुणाकाराचं चिन्ह आहे ते पुढे गेलेलं आहे बघा मागं. म्हणजे इथं काय झालं आहे, दोन एक्स आणि भागाकार अधिकचे चिन्ह आलं. पुढच्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, तर हे बेरजेचे चिन्ह पुढं आलेलं आहे, म्हणजे हा भागाकार इथं मागं गेलेला आहे, बरोबर. म्हणजे एक्स दोन एक्समध्ये आले. त्याच्या पुढच्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, तर आपल्याला इथे दिसते बघा की हे अधिक चिन्ह शेवटी आलेलं आहे, बेरजेचं चिन्ह शेवटी आलेलं आहे. याचा अर्थ मध्ये काय असणार आहे, भागाकार आणि हा गुणाकार. म्हणजे पहिल्यांदा इथं काय असणार आहे एक्स आणि इथं काय असणार आहे भागाकार, म्हणजे इथं गुणाकार आणि इथं भागाकार. मग गुणाकार आणि भागाकार म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय असणार आहे एक. आता विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नांचं निरीक्षण करा. यामध्ये चिन्हांची मालिका दिलेली आहे, बरोबर. आणि शेवटची अशी चिन्हांची मालिका कोणती असेल हे आपल्याला निवडायचं आहे या पर्यायामधून. तर आपण आधी या चिन्हांच्या हा जो क्रम आहे तो क्रम आधी लक्षात घ्यायचा आहे. क्रम कसा दिलेला आहे, हां, हे चिन्ह कशी दिलेले आहे यांचं बारकाईचं निरीक्षण करायचं आहे आणि पुढच्या या क्रम यामध्ये क्रम कसा बदललेला आहे किंवा काय बदल झालेला आहे तो बघायचा आहे. तर आपल्या लक्षात येईल हे जे वर्तुळ आहे हे वर्तुळ इथे आलेलं आहे. हे वर्तुळ कुठं आलेलं आहे, या बाजूला आलेलं आहे, त्यामुळे त्रिकोण इकडे सरकलेला आहे. त्याच्या पुढच्या क्रम संचामध्ये काय झालेलं आहे, तर हे वर्तुळ हे जे वर्तुळ आहे ते या ठिकाणी आलेलं आहे मधल्या, आणि त्यामुळे हे दोन चिन्ह मागं सरकलेले आहेत. तर पुढे काय असणार आहे, हे वर्तुळ याच्या ठिकाणी असणार आहे आणि हा चौकोन या बाजूला. मग असा क्रम कोणता आहे, तर वर्तुळ हे दोन नंबरला, तर या तिन्ही आकृत्यामध्ये आहे. सुरुवात कशाने असणार आहे, या चौकोनाने असणार आहे. हा चौकोन, त्यानंतर हे वर्तुळ आणि मग हा चौकोन, मग हा त्रिकोण आणि मग हा उलटा त्रिकोण. म्हणजे पर्याय बघा, पर्याय इथे पर्याय क्रमांक एक, बरोबर. आता पर्याय क्रमांक तीन सुद्धा बरोबरच आहे प्रश्नामध्ये. हा पर्याय आणि हा पर्यायचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक एक आणि तीन दोन्ही सुद्धा बरोबर आहेत. त्यानंतर हा प्रश्न, आता या प्रश्नांमध्ये सुद्धा चिन्हांची मालिका दिलेली आहे. आता या चिन्हांच्या मालिकेवर प्रश्न सोडवत असताना चिन्हांचा क्रम कसा बदलत गेलेला आहे मालिकेमध्ये याचं निरीक्षण करायचं आहे. सुरुवातीला हे दोन स्टार गडद रंगवलेले, त्यानंतर दोन वर्तुळ आणि एक त्रिकोण असं आहे. आता दुसऱ्या संचामध्ये काय झालेलं आहे, तर हा जो शेवटचा त्रिकोण आहे तो इथे मध्ये आलेला आहे.
त्याच्या पुढच्या गटामध्ये त्रिकोण हा काय झालेला आहे, इथं आलेला आहे, बरोबर. बघा त्रिकोणाची जागा बदलत चाललेली आहे. आता हा त्रिकोण या दोघांच्या मध्ये आलेला आहे. हम्म? आता पुढे काय असणार आहे, त्रिकोण हा सुरुवातीला असणार आहे, म्हणजे हा त्रिकोण इथं असणार आहे. हम्म? म्हणजे त्रिकोण, त्यानंतर दोन स्टार, त्यानंतर दोन वर्तुळे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. पहिल्यांदा त्रिकोण, मग दोन स्टार, मग दोन वर्तुळे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो चिन्हांची मालिका दिलेली असेल किंवा नुसती चिन्ह दिली असतील आणि आपल्याला अचूक पर्याय पुढचा निवडायचा असेल. आता आपण विद्यार्थी मित्रांनो सराव संचामधील काही प्रश्नांचा अभ्यास करूया. सराव संच चार पॉईंट तीन मधला प्रश्न पहिला आहे बघा. यामध्ये या चिन्हांचं निरीक्षण करायचं आहे आपल्याला आणि शेवटी कोणत यातला कोणता पर्याय तो शोधायचा आहे. तर आपल्या लक्षात येईल की इथे रेषांची संख्या वाढत चाललेली आहे, एक दोन तीन चार, पुढे किती असणार आहे, पाच. आता हा जो बाण आहे त्या बाणाची दिशा कशा पद्धतीने आहे, पहिला बाण खालच्या दिशेने आहे, दुसरा वरच्या दिशेने, तिसरा पुन्हा खालच्या दिशेने, म्हणजे एक आड एक बाणांची दिशा वर खाली होत चाललेली आहे. म्हणजे शेवटचा बाण हा कसा असणार आहे, खालच्या दिशेने. हम्म? सुरुवात खालच्या बाणा दिशेनं सुरू असलेला बाण म्हणजे एक हा वरच्या दिशेने, पुन्हा आली वर खाली, म्हणजे पर्याय क्रमांक काय असणार आहे आपला दोन. इथे सलग दोन बाण आलेले नाही आहेत बघा, इथे सलग दोन आलेले, इथे सलग, असं कुठेही आपल्याला दिसत नाही. इथं आपल्याला काय दिसतंय, एक आड एक बाण, एक खाली एक वर, एक खाली एक वर, अशा पद्धतीने येत आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे दोन. आता प्रश्न दुसरा, यामध्ये वर्तुळ, बिन-, बिंदू आणि बाण. आता बाणाची दिशा, बाण हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने फिरायला लागले बघा. हम्म? आणि हा जो बिंदू आहे तो बिंदू घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरायला लागला, हा या दिशेनं, बाण या दिशेनं, पुन्हा इथे आला, म्हणजे आता बाणाची दिशा कोणती असणार आहे, इथे खालच्या दिशेने. हम्म? आता बिंदू, बिंदू हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरायला लागला, आधी इथं होता, मग इथं आला, मग इथं आला, म्हणजे बिंदू कुठे येणार आहे, इथं, म्हणजे बिंदू इथं आणि बाण खालच्या दिशेनं, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे तीन. बरोबर लक्षात येते का मुलांनो? मग या पद्धतीनं आपण उरलेले जे काही प्रश्न असतील या सराव संचामध्ये किंवा तुमच्या एन एन एम एसच्या पुस्तकामध्ये ती तुम्ही सोडवायची आहेत.
मुलांनो, हे पुढचे प्रश्न तुम्ही सोडवून याची उत्तरं मला व्हॉट्सअपला आपल्या ग्रुपला पाठवली तरी चालतील. प्रश्न चौथा, पाचवा, सहावा, सातवा काळजीपूर्वक बघून घ्या. नंतर प्रश्न आठ, नऊ, दहा याची उत्तरं मला तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवली तरी चालतील.